तर अशा प्रकारे येणार तुळजासमोर Siddharthचं सत्य आणि त्यानंतर ती देणार Siddharthला मोठी शिक्षा. lakhat ek aamcha dada मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण काय बघणार आहोत जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. lakhat ek aamcha dada शोची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळण घेताना दिसत आहे. मालिका रोजच नवीन ट्विस्ट आणि टर्न सोबत पुढे जात आहे. अशातच आता कहाणीमध्ये फायनली एक मोठा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की Siddharthचं सगळं सत्य सांगून सूर्या तिला मंदिरात घेऊन येतो, जिथे Siddharth सुद्धा पोहोचणार असतो. त्याने त्या दुसऱ्या मुलीला सुद्धा वचन दिलेलं आहे की तो तिच्याशी लग्न करणार आहे आणि त्यामुळे ती मुलगी सुद्धा आता मंदिरात येऊन पोहोचलेली आहे. होतं असं काही, सूर्या तुळजाला घेऊन मंदिरात येतो आणि त्यानंतर तो देवी आईकडे प्रार्थना करतो आणि म्हणतो की देवी आई, आज Siddharthचा खरा चेहरा जर तुळजासमोर आला नाही तर मी तुळजाच्या मनातून कायमचा उतरेन. आणि त्यानंतर बघायला मिळतंय की ती मुलगी सुद्धा तिथेच येते आणि तेव्हा तुळजा आणि तिची गाठभेट होते. तेव्हा ती Siddharthला शोधत असताना तुळजाला कळतं. ती डॉक्टर Siddharth म्हणून इकडे तिकडे आवाज लावते. तेव्हा तुळजा तिला विचारते की तू नेमकी इथे का आली आहेस? तेव्हा सगळं सत्य ती मुलगी तुळजा आणि सूर्याला सांगते. म्हणते की आज आमच्या दोघांचं लग्न आहे आणि म्हणूनच मी इथे आलेली आहे. त्यानंतर सूर्या तिला सगळा तुळजासोबत घडलेला प्रकार सांगतो आणि म्हणतो की तो येणार नाही आहे. त्याने असंच वचन तुळजाला सुद्धा दिलं होतं, पण त्याने ते पाळलं नाही. तो लग्नातून पळून गेला आणि तुझ्यासोबतही तो असंच काही करणार आहे. तर आता फायनली तुळजासमोर Siddharthचा खरा चेहरा आलेला आहे आणि त्यानंतर तिने सूर्याकडून वचन सुद्धा घेतलेलं आहे. तिने ठरवलं आहे की त्या नराधमाला मोठी शिक्षा द्यायची आणि तीही सूर्याच्या मदतीने. ती सूर्याला सांगते की तू मला वचन दे की त्या नराधमाला तू माझ्या पायात आणून टाकशील. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की Siddharth पर्यंत सूर्या कसा पोहोचणार आणि तुळजा त्याला पुढे काय शिक्षा देणार. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.